नमो बुद्धाय. आपलं नाव सांगा सर्वप्रथम.
विष्णू हातागळे.
विष्णूजी, आपण चालता बोलता धम्मसवाल या ठिकाणी घेतोय. तुम्ही ते तीन चिट्ट्या निवडल्यात, त्यातील मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तुम्ही योग्य प्रश्नाचे उत्तर दिले तर तुम्हाला आमच्याकडून योग्य बक्षीस देण्यात येईल. प्रश्न क्रमांक पहिला, अजंठा लेण्यामध्ये किती बुद्ध लेण्याचा समूह आहे? मी तुम्हाला ऑप्शन देतो. 30. एकदम बरोबर उत्तर दिले. सर्वांनी जरा टाळ्या वाजवायच्यात. अजंठा लेणीमध्ये 30 याचा समूह आहे, त्यांनी बरोबर दिले. दुसरा प्रश्न मी विचारतो तुमच्यासाठी. दुसरा प्रश्न असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय? ऑप्शन 1 भीमाबाई सकपाळ, ऑप्शन 2 रमाबाई आंबेडकर, ऑप्शन 3 मीराताई आंबेडकर.
भीमाबाई सपकाळ.
एकदम बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव भीमाबाई सकपाळ, एकदम बरोबर उत्तर दिले. आता शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी विचारणार आहोत. त्या प्रश्नाचे योग्य ते उत्तर दिल्यास त्यांना मुक्तिकोण पते हे बाबासाहेबाचं प्रसिद्ध भाषण असलेलं पुस्तक त्यांना आपण गिफ्ट करण्यात येईल. तुम्हाला शेवटचा प्रश्न असा आहे, लाईट ऑफ एशिया म्हणून कोणाला संबोधले जाते? परत एकदा ऐका, लाईट ऑफ एशिया म्हणून कोणाला संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक 1 श्रीकृष्ण, ऑप्शन क्रमांक 2 तथागत गौतम बुद्ध, ऑप्शन क्रमांक 3 जैन महावीर, ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तथागत गौतम बुद्ध.
एकदम बरोबर प्रश्नाचं उत्तर दिले दादांनी. तिन्ही प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून दादाचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.